बोलठाण येथील नवकार फर्टिलायझर दुकानदाराकडून शेतकऱ्यास बोगस कांदा बियाणे विक्री, शेतकऱ्यास दुकानदाराकडून अरेरावीची भाषा. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या पूर्व भागातील बोलठाण येथील नवकार फर्टिलायझर रासायनिक खते व बी बियाणे विक्रेते महेंद्र सोनी व मयूर सोनी यांच्याकडून नांदगाव तालुक्यातील जवळकी येथील गोरख जगन्नाथ विधाते यांनी दिनांक 25/10/2024 रोजी एलोरा कंपनीचे उन्हाळ कांद्याचे बियाणे विकत घेतले होते. परंतु हे बियाणे लाल कांद्याचे निघून त्या कांद्यांना टोंगळे आले आहेत. त्यामुळे सदर शेतकऱ्याचे नुकसान झाली म्हणून याबाबत सदर दुकानदाराला शेतकरी गोरख विधाते यांना विचारणा केली असताना दुकानदाराने फुटबॉल उडीचे उत्तर देऊन अरेरावीची भाषा वापरली. त्यामुळे सदर शेतकऱ्याने कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असून सदर दुकानदाराचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशी मागणी विधाते यांनी केली आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
त्यांनी मला सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला मी योग्य ते न्याय देईल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि मी 5-5 हजार रुपये देऊन दोन विहिरीचं पाणी घेतलेलं आहे, मला पाणी कमी पडल्यामुळे. आणि त्याला द्यायला पैसे नसल्यामुळे मी कन्नड येथील एक बचत गटातून पैसे काढले, त्यावेळेस ते पाणी विकत घेतलं. जर पाणी विकत घेऊन जर अशी फसवणूक झाली तर याच्यापासून काय फायदा होईल शेतकरी? तर सदर योग्य ती कारवाई करण्यात यावे आणि शेतकऱ्याचं दुकानदाराचा परवाना रद्द करण्यात यावा. जर मला माझा मोबदला जर नाही भेटला तर सदर मी त्या दुकानामध्ये 5 लिटर पेट्रोलचा ड्रम घेऊन आत्महत्या करेल. याच्यावरती दुकानदाराने विचार करावा काय करायचं तर. आणि दुकानदार डायरेक्ट जिम्मेदारी नाही घेत, दुकानदार डायरेक्ट सांगतो कंपनी. मी कंपनीकडे गेलोच नाही ना, मी दुकानात जाऊन बियाणं घेतलं, यांनी पैसे घेतले, हा कमावतो, हा हॅरेसमेंट माझी, खर्च माझा, तो वकील लावीन, कंपनी ते करीन ते करीन, माझा खर्च त्यांनी दुकानवाल्याने भरून देण्यात यावं.